काय ह्या बायांनी एक नको नको केलंय मला, काय करावं काय कळा नाही. एकीकडं ही आणि एकीकडं ही, दोघींच्या मध्ये मला हिचं काय झालं की ही मला बोलते आणि तिचं काय झालं की ती मला बोलतीये. हां, मग एकदा मग मी जर बोलायला लागले ना मग बघा कसं काय तर. तुला कोणी म्हणलं बाई आमच्या जीवावर बंगला बांधलाय म्हणून? मी म्हणली का तुला की तू माझ्या जीवावर बंगला बांधलाय म्हणून? कधी तुला म्हणले की तू माझ्या मला असं दाखव आणि म्हण की तू माझ्या म्हणजे तुझ्या जीवावर मी बंगला बांधलाय असं मी म्हणली? म्हणजे माझ्या जीवावर कुठल्या टायमाला तुला म्हणले की तू माझ्या जीवावर बंगला बांधलाय म्हणून? उगाच आपलं काहीतरी बरडत बसायचं दुसऱ्याच्या नावाने. हां, आणि तुला मी महागच सांगितलं ना, मी तुला महागच सांगितलं, तुझा नवरा, तुझ्या घरची, तुझी लेकरं, तुझी बाळं जी कुणी म्हणत असेल का नाही की म्हणजे बहिणी संग बोलू नको, ह्या संग बोलू नको, तर तुला मी सांगितलं ना माझ्या संग बोलू नको म्हणून. तुला मी कधी म्हणले की तू माझ्या संग बोल म्हणून? आणि असं बी कुठं तू मला बोलते मी तुला बोलते. आव हा हा, तू मला कधी बोलती, मी तुला कधी बोलती? असं बी बोलत नाही तसं बी बोलतच नाही ना आपण. तर बोलू नको ना. जर माझ्यापासून जर तुला त्रास होत असेल कुठल्या गोष्टींचा, आता माझं कसं आहे माहिती आहे का, जर समोरच्या व्यक्तीला आपल्यामुळे जर त्रास होत असेल तर त्या समोरच्या व्यक्तीपासून 10 हात लांब राहायचं. लांब राहते ना मी. माझं टेन्शन आहे का तुला? नाहीच का नाही टेन्शन? मग तू कशाला जास्त लोड घेते? मी तर प्रत्येक वेळी तुला म्हणत असते तू जास्त काय लोड घेऊ नको, जास्त काय स्ट्रेस घेऊ नको, जास्त काय टेन्शन घेऊ नकोस. पण तुझं आणि तुला तुझं कसं आहे माहिती आहे का, तुला कशी सवय लागून गेलेली आहे, कुणाचं बी काय होऊ दे, कुणाचं बी काय होऊ दे, पण तू तिथं लावून कुणाला धरणार माहिती आहे का? योगीला, म्हणजे मला. कारण की मी ऐकून घेते ना तुझं, मी तुझं ऐकून घेते. आता कुठं मी बोलते म्हणून मी लगेच तुला चुकीची दिसायला लागली का? मला ज्या टायमाला योगे ढबरे परत चाबरे डबल ढुलकी वकिली असं तसं काय बी काय बी बोलत असेल, ती सगळ्या गोष्टी मी तुझ्या ऐकून घ्यायच्या, बरोबर आहे का नाही? कारण की राग फक्त तुलाच येतो, राग मला येत नाही ना. कारण की ज्या टायमाला मग मी जर असं बोलायला गेले तर मग तू लगेच सांगते की मोठ्या बहिणीला कसं बोलायचं कसं नाही बोलायचं, ह्याचं भान ठेवून बोल, मी मोठी आहे, मी ह्यांना चांगलं सांगायचा प्रयत्न करते पण ही मला टांगायचा प्रयत्न करते ती, असं तसं बोलून लगेच सगळे लगेच मोकळे होणार तो, आहे का नाही? लगेच मोकळे होणार तो. पण ज्या त्याच गोष्टी जर तू मला बोलत असशील, कारण की तू बी मला म्हणतीस, तू तर मला मला तू मला काय काय बोलती, पार लाच काढती, ही काढते, ती काढते, तरी पण मी त्याला जाऊ द्या मरू द्या, हाय बाबा आपली, म्हणजे जसा राग तुला येतो ना असा राग मला पण येतो. काय राग तुला पण येतो राग मला पण येतो. विषय एवढाच आहे की त्या रागाच्या भडाक्यात तू जी मला शब्द वापरते, जी तू मला बोलते ना, ही शब्द मी तुला अजूनपर्यंत तर काय मी वापरलेलं नाही. तर काय तुझी त्या तुझ्या रागाच्या भडाक्यामध्ये जी तू मला जी बोलत असते ना, ही शब्द मी तुला अजूनच बोलली नाही काय, आणि ते मला बोलायचं पण नाही तुला. पण काय म्हणते माहिती आहे का, मी जर तुला चांगल्या चांगल्या भाषेत बोलाय म्हणलं, चांगल्या भाषेत जर उत्तरं द्यायचं म्हणलं तर तू काय म्हणतेस माहिती आहे का, हिचं कसं आहे, खायचं दात वेगळं आहे तर दाखवायचं दात वेगळं आहे, तर ही लोकांना लय दाखवून देते की मी लय सज्जन आहे, मी अशी बोलती, मी तशी बोलती. म्हणजे तुझं कसं आहे माहिती आहे का, तुझं म्हणणं आहे की जशी तू भाषा वापरते ना तशी मी पण तुला भाषा वापरली पाहिजे, पण तशी भाषा मी नाही वापरू शकत तुला, आणि मला वापरायची पण नाही ती भाषा तुला. कारण की मी माझ्या आहे ना ह्याच्यामध्ये की कसं आहे, त्याला जाऊ द्या म्हणती, असू द्या, कारण की राग ही राग असतो, राग हा भीकमाग असतो. त्या रागाच्या भडाक्यामध्ये आपण कोणाला काय बोलतो आणि कोणाला काय नाही बोलतो, ह्या रागामध्ये आपण बोलून जातो, पण नंतर ना ह्या गोष्टींचा पश्चाताप होतो. पण पश्चाताप होण्याचं तर तुझं हेच नाही, तू त्या गोष्टींचा पश्चाताप करूनच घेत नाही, कारण की तुला सवय लागून गेलेली आहे. मला माझ्या मागं हात लावून हात म्हणजे असं तुझं कसं झालं माहिती आहे का, सगळ्याला सोडशील आणि माझ्या मागं हात धुवून लागशील तू. आता तू मस्त म्हणती सगळ्या नात्यांची भीती वाटती, भावांच्या नात्यांची भीती वाटती, आईच्या नात्याची भीती वाटती, भाऊजाईच्या नात्याची भीती वाटती. मग ती तुझ्या ठिकाणी तू योग्य आहे, तुला नाही कुठली नातं निभवायची, तुला नाही कुठल्या नात्यामध्ये जायचं, तू जाऊ नकोच ना, तू जाऊ नकोच. मला कुठल्या नात्यामध्ये जायचं कुठल्या नात्यामध्ये नाही जायचं ही माझा प्रश्न झाला. आता राहिला विषय, आता ती तिकडं बाळातीन बाळातनीला तर लईच परत फुटलं ती, ती तर काय आता ती तर अशी हवेत उडती का तिला म्हणजे काय करावं आणि काय नाही करावं हीच काय तिला कळा नाही झाली, इतकी बेभान झालेली आहे ती तर, इतकी बेभान झाली ना तिला तर ती कुणाला काय बोलती कुणाला काय नाही बोलत ह्याचं सुद्धा तिला भान नाही राहिलेलं. काय तिचं तुझं काय झालं ही पण मला माहीत नव्हतं, कारण की तू मला बोलत नाही, मी तुला बोलत नाही. माझ्या कामांती कधी जर मी त्या आईला बोलावं असं वाटलं तर त्या आईच्या मोबाईलवर कधी मध्ये मी फोन करत असते, तिचं माझं बोलणं होत असतं, ती तिच्या पद्धतीनं बोलत असते मला, मी माझ्या पद्धतीनं तिला बोलत असते, तिला विचारपूस विचारत असते कसं आहे आई तुझं टेन्शन घेऊ नको, गोळ्या खात जा वेळेवरती, तिला बीपी आहे शुगर आहे, जेवण करत जा. तर तिचं तिथं आपलं सांगत असते की अगं लय गारटा आहे, ह्या गारट्यानं माझं ही दुखतंय, अंग तीच दुखतंय, अंग ही सांधा दुखत्यात, ती सांधा दुखत्यात, मला गारठ्यामुळं जेवण जात नाही, असं ती तिच्या पद्धतीनं ती सांगत असती. मग आम्ही आपलं बोलत असतो. मला जर वाटलं माझ्या आईला बोलावं असं मी फोन करते तिला, मी बोलती. तर ती चांडी काय म्हणती, ती काय म्हणती, हा इथनं सगळं फोनवरती खबऱ्या जातात की कोणाचं काय चाललंय कोणाचं काय नाही झालं, तुझं कोण ग बाया, तुझं एवढे मोठी ही, तुझं कोण बाया कोण काय बोलत बसले, तुझं कोण कशाला सांगत बसलंय.
हां, तुझं एवढं विशेषतः म्हणजे मी तुला वैयक्तिक मी माझं सांगते की तुझ्या काही गोष्टी ऐकण्यात मलाच इंटरेस्ट नाही राहिलेला काय, आणि नाही तुझ्या तुझ्या काय गोष्टी होत. पण आता ती मागं पण विषय झाला, माझ्या आईला मी फोन केला बोलायचा, तर हे काय म्हणली, हा इथनं फोन जाते तर फोनवरती सगळ्या विषय होते तर सगळ्या खबरी ना खबरी, मग तुझ्या कुठल्या सेलिब्रिटीच्या कुठल्या तुझ्या खबरी असतात ना ते कुठं कोण पोचवत असेल ना ती मला नाही माहिती, पण माझ्यापर्यंत तुझ्या काय खबरी पोचल्या नाही, त्या नाही पोचत बी नाही आणि मला नको पण ती तुझ्या खबरी, ते खबरी तुझ्या तुझ्यापाशीच राहू दे. मी माझ्या फक्त आईला मी माझ्या बोलायला फोन करत असती, मी बोलत असते तिला, ती पण मी बॅलन्स टाकला तिचा संपलेला आहे, बराच दिवस झालं बॅलन्स संपला. तर ते आव्यानं जर कधी आव्या म्हणजे लय मोठ्या बिझनेसला असतो आव्या, आव्या म्हणजे काय बिझनेसमॅन आहे, त्याचा बिझनेसमध्ये काय बारका आहे का, देशा देशात पसरला त्याचा बिझनेस आहे. त्या बिझनेसमधून जर त्याला कधी वेळ भेटला, कधी आऊ चुकून जर त्याला वेळ भेटला तर तो फोन उचलत असून, ती पण फोन उचलल्यानंतर ना काय म्हणतो, हा मी सध्या आहे ना मी गावामध्ये नाही ना नाही मी इकडं बाहेर आलोय, हा अगं मी इकडे लिमगावला आलोय काम आणते, नाही मी इंदापूरला आहे सध्या, नाही मी काटीला आलो, ही असं आव्याची मला भाषण असते ती. आणि बरं मी चालतंय मी आता सध्या गावात आहे, मी आहे ना तुला घरी गेल्यावर फोन करतो, तुला 5-10 मिनिटात लगेच मी फोन करतो. मग इथं 10 तास जरी झालं ना तर त्या आव्याचा फोन येणार नाही. आणि नंतर ना त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जर आईचं आणि माझं बोलणं व्हायचं म्हणलं तर तिला म्हणलं का नाही अगं काय करतेस कशी आहेस, मग ती म्हणणार की का गं कशा रागाला गेलाय का काय झालंय, कुणाचाच मला फोन आहे ना, अगं म्हणलं आई तुला फोन करत असतो म्हणलं, फोन करतो म्हणलं आम्ही तुला, फोन कधी नाही करत असं नाही म्हणलं, फोन करते म्हणलं मी तुला फोन करते, पण म्हणलं तुझा जे लोक आहे फोनच देत नाही ना म्हणलं, तुझ्यापर्यंत पोचवतच नाही म्हणलं फोन, म्हणलं तुझा जे बारका लोक आहे ना तुझा बारका लोक फोनच देत नाही ना तुझ्यापर्यंत, तर कसं बोलायचं. तर म्हणली मला बॅलन्स करा कुणीतरी, तर काय म्हणली मला बॅलन्स करा, तर म्हणलं कोणीतरी म्हणलं आता सध्या म्हणलं माझं जर वैयक्तिक जर तुला सांगायची गोष्ट झालं तर म्हणलं मी तर करू शकत नाही, कारण की मी सध्या घरी आहे, माझंच माझं कसं चाललं हे माझ्या माझ्या जीवाला माहिती, कुणाला सांगून काय उपयोग आहे का. म्हणलं गेल्या वेळेस केला होतं माझ्याकडं मस्त असलं 5-10 रुपये की मग मी मागचा मोरचा विचार न करता मी देत असते म्हणलं, पण सध्या सध्या म्हणलं माझी अशी अशी परिस्थिती आहे म्हणलं की म्हणलं मलाच कोणी द्यायला घ्यायला नाही तर म्हणलं मी काय देऊ म्हणलं, माझ्याकडे नाही अगं म्हणलं, त्यामुळे मी नाही तुला बॅलन्स करू शकत, जर तुझ्याकडं आलंच पैसे तर तू कर म्हणलं तुझं तू बॅलन्स असं. तर आता हे मोठ्या बहिणीचा विषय झाला, हिला पुणी म्हणल्याला मी एवढा राग आला आणि मला चांडीन चाबरीन काय काय बोलतीन काय काय बोलती. अगं उलट मी आहे ना मी माझ्या बी अजून ह्याच्यामध्येच राहून मी तुला भाषा वापरते तशी तू वापरत नाही. राहिला विषय आता हे 2-4 दिवसापूर्वीच रिझल्ट बघ, जशी मी तुझं ऐकून घेते ना तसं भाऊजाई घेते का ऐकून, जसं मला दांडा दोडपा करून करायचा बघतीस ना, काय जसं मला दांडा दोडपा करून गप करायचा प्रयत्न करतीस ना, आणि मी काय म्हणती चला जाऊ द्या, मी तुझा मान म्हणजे असू द्या की मोठी बहीण आहे म्हणून रागी तू मला राग येत नाही, राग येतो म्हणून तर मी तुला इतकं बोलती. फक्त मला राग येतो म्हणून मी तुला पुनी पुनी हा शब्द मी तुला वापरते, तर तुला माझा एवढा राग यायला लागला तर मला एवढं बोलती, तितकंच ती भाऊजाईला पण बोलती. ती भाऊजाई ऐकून घेते का तुझं? हां, तुझं तर जाऊ दे, ती तर सध्या कोणाचंच ऐकून घे नाही बरं का, कारण की तिचं म्हणजे आता कसं ती फॉर्ममध्ये मॅडम चाललेलं आहे, ते मॅडमच्या कोणी नादी लागावं, आपल्यासारखीच नादी लागायचं काम नाही मॅडमच्या. तर जसंच मग तुला हे सांगायचा मी प्रयत्न करेन की जसं बहीण ऐकून घेते ना तसं बाहेरचं कोणी ऐकून घेत नसतं. भाऊजाईच्या जागेवर भाऊजाईचं असते आणि बहिणीच्या जागेवर बहिणीचं असते. काय तसं तू जी मला भाषा वापरते, जी तुला मी बोलते ना, हे तुझं मी ऐकून घेते. आणि जर मला राग जर सहन नाही ना झाला तर त्याच्यावरती मी फक्त बोलती. काय तसं असं आरोप नाही लावत की माझ्या जीवावरती बंगला बांधला आणि माझ्या जीवावरती हे केलं. तू बाया तिकडं अजून सात तळाचे माडे बांध, अजून त्या प्लॅस्टर जे केलेलं आहे ना तू वरसा काय ते स्लाब टाकलेला आहे का ना, त्याच्यावर अजून एक महिल उभा कर. माझं काय जायचंय, उलट चांगलीच गोष्ट आहे ना. तू जर तुझ्या जीवनामध्ये जर प्रगती करत असेल ना, हां आता तुझी आणि माझी भांडणं आहे, ती बहिणी बहिणीची भांडणं म्हणून ह्याचा अर्थ असा होत नाही की मी तुझ्याविषयी वाईट चितत बसेन. काय तुझं चांगलं होतंय, चांगली गोष्ट आहे, परमेश्वरानं अजून चांगलं व्हावं हीच माझी अपेक्षा राहणार, हीच माझी देवाच्या चरणी प्रार्थना राहणार. मी इतकी कपटी किंवा कुडकुडीत मनाची नाही की कुणाचं चांगलं बघून आहे ना मला वाईट वाटेल किंवा मला जलन फील होईल, अशी मी नाही. मी आहे ना दिलदार मनाची आहे. पण हे विषय एवढाच होतो की माझं दिलदार मन आहे ना हे कुणाला दिसतच नाही. मी माझ्या दिलदार मनाची आहे, पण लोकांना काय वाटतं, तुमच्यासारख्यांना काय वाटतं माहिती आहे का, की मी दिखावा करते सगळ्या गोष्टी. आता दिखावा का होय ना, दिखावा तर दिखावा तुमच्यासाठी, पण असली मी कडकडीत मानायची नाही किंवा कोणाचं चांगलं झालेलं मला बघवणार नाही, अशातली बी काही गत्त नाही. काय तुझं चांगलं झालंय, अजून चांगलं व्हावं आणि अजून ह्याच्यापेक्षा बी चांगलं व्हावं तुझं. काय तर चला तो सुटलेला आहे पाणी, जाते पाणी भरायला, प्यायचं पाणी भरायचं आहे मला. तिकडे ठेवलं ड्रम हे भरून, पण आता हंडा कळशी भरून आणते. पाणी सुटतं एक तर आमच्याकडे 8 दिवसातनं, 10 दिवसातनं, 15 दिवसातनं पाणीवाला बी पाणी रोज काय रोजच्या रोज काय सोडत नाही, अशातली काही गत आहे. तर आणि ते आता वापरायचं बी पाणी भरून. तर हे तुझी जी गलत फ्रेमी आहे ना हे मनातून काढून टाक. जी तू म्हणतीस का नाही हे म्हणतंय माझ्या जीवा बंगला बांधला, ते माझ्या जीवा बंगला बांधला, अजूनपर्यंत तर ह्या तोंडातनं ह्या जिबलीतनं एक शब्द बी तसा आला नाही की तू माझ्या जीवा बंगला बांधला किंवा तू माझ्यामुळे मोठी झाली, असं माझं मी कधीच म्हणलेलं नाही, म्हणणार पण नाही. काय तू झाले तुझ्या कष्टानं, तू झाले तुझ्या मेहनतीनं, तुझ्या मेहनतीला असंच फळ भेटावं, असंच यश भेटावं, हीच आपली अपेक्षा राहणार. आपण न कपट नाही, न कुडकुडीत मनाचं नाही.